मी माननीय उपमुख्यमंत्र्यांच्याकडे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस ते 100 बाहेर शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना, 20 विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळाली. नाहीतर ते शाळा त्यांना तर म्हणजे फॉरेनची स्कॉलरशिप न मिळाल्यामुळं त्यांना येऊ देत नव्हते, एक्झामला बसू देत नव्हते. तातडीनं आपण उपाययोजना मी सांगितल्यानंतर झाली. तुम्हाला माहित आहे तिकडचे पोरं आता परतीला पैसे नव्हते, कर्ज काढून आई वडिलांनी त्यांना तिकडे पाठवलं होतं, ते पैसे मिळाले नव्हते. त्यामध्ये सुद्धा निर्णय 100 संख्या आहे, लोकसंख्या. दुसरा प्रश्न असा आहे की किमान 100 मुलांसाठी आपण फॉरेन स्कॉलरशिप लोकसंख्या लक्षात घेता सुरू करणार आहात का? तिसरा प्रश्न महत्वाचा आहे शासनाला अध्यक्ष महोदय, तिसरा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे की तुम्ही सर्व सारथी, बार्टी, महाज्योतीचा सर्व समानता आणायचा निर्णय घेतला, हे कसं शक्य आहे? सगळ्यांना तुम्ही PhD साठी जे काही फेलोशिप देताय त्यामध्ये 200 विद्यार्थी, मराठांना 200 विद्यार्थी, समाज कल्याणच्या विद्यार्थ्यांना 200 विद्यार्थी, दलितांना, आदिवासींना 200 विद्यार्थी, ओबीसींना 200 विद्यार्थी. ओबीसीची संख्या आता 52% आहे, त्यांनाही 200. सर्व योजना समान कसे होऊ शकतील?
प्रश्न घ्या, प्रश्न.
म्हणून माझी विनंती आहे की लोकसंख्येवर आधारित, लोकसंख्या त्या त्या कॅटेगरीची लक्षात घेऊन या सर्व ज्या आपण मंडळ आहेत यांना निधी उपलब्ध करून देणार आहात का?
उत्तर.